विधानसभेत मतांचं भरभरून दान महायुतीला पडल्यानं आधीच कॉन्फिडन्स हरवलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला पुण्यात आता पाच नगरसेवक जय महाराष्ट्र करून भाजपमध्ये जात आहेत. एकेकाळी पुण्यात उत्तम स्थिती असलेल्या ठाकरे सेनेवरती ही वेळ का आली हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पुण्यात शिवसेना खिळखिळी होण्यामागे काही कारणं आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं म्हणजे नेते आहेत कुठे. पुण्यात शिवसेनेला मागील अनेक वर्षांपासून भक्कम नेता मिळालेला नाही. एकच सेना असतानाही विजय शिवतारे हे ग्रामीण आणि तेही पुरंदर सोडून आपलं अस्तित्व तयार करू शकले नाही. अमोल कोल्हे सेनेत असताना त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली होती, मात्र त्यांनाही पुण्यासाठी पुरेसा वेळ काही देता आला नाही. अनेक वर्षांपासून नीलम गोऱ्हे आणि आता सुषमा अंधारेही पुण्यात पक्षाला उभं करू शकल्या नाहीत. सध्या जबाबदारी असलेले सचिन अहिरही कधीतरी अमावस्या पौर्णिमेला चमकत असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अडचण आली तर जायचं कुठे आणि बोलायचं कोणाशी असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. दुसरं कारण म्हणजे महापालिकेतील पडती कामगिरी. एकेकाळी भक्कम संख्या असणारी शिवसेना महापालिकेत अगदीच एकांकी झाली आहे. जुने शिवसैनिक कमी झाले आणि बरेचसे वेगाने पसरलेल्या राष्ट्रवादी आणि भाजपच्या छायेत गेलेत. पुण्यात मुंबईसारख्या मराठी अस्मितेचा मुद्दा नसला तरी विनायक निमन, शशिकांत सुतार, चंद्रकांत मोकाटे यांच्या रूपानं पुणेकरांनी शिवसैनिक विधानसभेत पाठवले होते, हे विसरता येणार नाही. आणखीन एक कारण म्हणजे कार्यकर्त्यांनी नेमकं करायचं काय. शहरात एकीकडे भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या कार्यकर्त्यांना उत्तम बळ देत आहे. मनसे मजबूत नसूनही राज ठाकरे अधूनमधून का होईना दौरा करून पक्षाला उभारी देत आहेत. काँग्रेसही फार उत्साह नाही आणि निराशही नाही अशा स्थितीत असताना ठाकरेंचे शिवसैनिक मात्र वाऱ्यावर आहेत असं म्हटलं तर चुकीचं नाही. शिंदेंच्या शिवसेनेचं आमिष धुडकावत ठाकरेंसोबत असणाऱ्या या शिवसैनिकांना बळ मिळणं महत्त्वाचं होतं. नाही विधानसभा ना लोकसभा, पण किमान महापालिकेसाठी तरी साहेब कंबर कसणार आहेत, आपल्या मागं असणार आहेत असा विश्वास मिळणं गरजेचं असताना ठाकरे मात्र सोन्याची कोंबडी असलेल्या मुंबई महापालिकेच्या मागे लागलेत. या एका कोंबडीच्या मागे लागून संपूर्ण खुराडं रिकामं होण्याची वेळ आली तरी फारसा फरक पडणार नाही असं चित्र आहे. uddhav thackeray नाहीत पण किमान नव्या दमाचे आदित्य ठाकरे तरी भेटतील अशी आशा फोल ठरली आहे. कार्यकर्ता हा विश्वास ठेवतो तेव्हा जीव लावतो आणि शिवसेनेत तर प्रसंगी जीवही पणाला लावतो, पण केव्हा जेव्हा त्याच्या मनात पक्षाचं स्थान मजबूत असेल. सध्या तरी मुंबईवरती लक्ष केंद्रित करणाऱ्या ठाकरेंना दुसरं काहीही दिसत नाहीये आणि म्हणूनच राज्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पडझड होऊ शकते. पुण्यातील नगरसेवकांचा भाजप प्रवेश ही त्याचीच सुरुवात आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.